असं नाही. कापून देणी शिर पहा कृपण के उदार. ही निष्काम भक्ती आहे. नरसिंह भगवान भगवान परमात्माला म्हणतात, प्रल्हादा माग माग माग, काय मागायचं आहे तुला, जे पाहिजे ते देतो, जे पाहिजे ते देतो. तो मला बापाचा उद्धार कर, बापाचा उद्धार कर, बापाच्या 21 पिढ्या, आईच्या 21 पिढ्या, दुसरं काय माग. शेवटी देवाचा फारच आग्रह झाला. प्रल्हाद म्हणतो, देवा माझ्या अंतःकरणामध्ये कोणालाच आणि काहीच मागणी इच्छाच होऊ नये, हे मला दे. वासनेचा अंकुर नष्ट करून टाक, हे मला दे. असे निष्कामाने भक्त आहेत. मग धर्म प्रोजित कैत्रवोत्र, निष्कपट धर्म सांगितला. निर्मत्सराणाम सताम, निर्मत्सर, मत्सर, मत्सर कशा म्हणतात? मत्सर शब्द हे संस्कृत आहे. मत्तः, मत्तः अस्मत्पासून मत्तः, मत्तः किम सरती, माझ्या पुढे कोण जातो, माझ्या पुढे कोणीच जाऊ नये, मीच सर्वाचा. <laughs> त्याला मत मत्सराची वृत्ती आहे ना. मत्सर, दुसऱ्याचं वैभव, सत्ता, संप काही त्याला पाहवत नाही. मत्सर काय आहे? हृदयात देवाला साठवायचं असतं. आणि असं जर साठव हृदयात तर देव कसा राहील? ती व्यक्ती राहतो हृदयात. म्हणून संत महात्म्य निर्मत्सराणा निरिगतः मत्सर यस्मात निर्मत्सरा, मत्सर तिथून निघून गेला, निर्मत्सर हृदय. असे सज्जन महात्मे आहेत. सताम वेद्यम वास्तवम अत वस्तू शिवतम. मत्सर ही जे महात्मे आहेत, राग द्वेष ही ज्याचं अंतःकरण आहे, निर्मल विशुद्ध असं जे विमल विशुद्ध अंतःकरण आहे, असा सज्जन पुण्यात्मा महात्मा जाणण्यास योग्य तत्व वास्तव. वास्तव यद भावनात्मक न भवती तद वास्तवम, त्याला वास्तव म्हणतात. देवाला अथवा माना अथवा न माना, तुम्ही देव नाही म्हटल्यानंतर देव नाही, तुम्ही आहे म्हणल्या देव आहे असं थोडंच आहे. तुमच्या मान्यतेवर देवाचा मान्यता थोडंच अवलंबून आहे. तुम्ही मानलं तर तुमचं कल्याण होईल, नाही म्हणलं तर तुमचं कल्याण होईल. त्याला वास्तव म्हणतात. कोणी माना अथवा न माना, ते आहे ते आहे. मग ते यद भावनात्मक न भवती, भावनेने कल्पलेलं नाही, वस्तुतः वास्तवाचे सत्य आहे ते परमात्मा वस्तू, परमात्मा शिवदम, कल्याण देणारा तत्व. अर्थात ते धर्म भक्तिधर्म. ते भक्तिधर्म कसा आणखी आहे? तापत्रोन्मूलनम. हे भक्तिधर्म भागवत अर्थ भक्ती काय? त्रिविध तापाचं उन्मूलन करतं. तापत्रय विनाशाय, हे सर्व दुःख त्रिविध ताप नष्ट.
हा दिव्य ग्रंथ श्रीमद भागवते महामुनी कृते असा हा श्रीमद भागवत ग्रंथ महामुनी शुकाचार्य व्यासांनी, महामुनी व्यासांना उद्देशून महामुनी व्यासाने दिव्य ग्रंथाचं निर्माण केलेलं आहे. आणि हा ग्रंथ ऐकल्याबरोबर परमात्मा शब्दाच्या रूपाने हृदयात प्रगट होतो. कारण काल आपण पाहिलं एक एक शब्द कृष्णमय आहे आणि मग तो शब्द जर हृदय कानातून जर हृदयात गेला तर ते हृदय पवित्र करतं आणि देवाला ते प्रगट करतं. एवढी ताकद त्यामध्ये आहे आणि परमात्मा ते प्रकट होतं. सध्या हृदय अवरुद्धते, सध्या तत्काळ शीघ्र परमात्मा हृदय सप्तमी हृदयामध्ये अवरुद्ध होतो, प्रगट होतो. कशाने? शुश्रूभिः तत्क्षणात, शुश्रूभिः कृतवी तत्क्षणात, श्रवण केल्याबरोबर किंवा सेवा केल्याबरोबर. शुश्रूषा श्रवण किंवा सेवा, या ग्रंथाचं सेवन करा, सेवा करा, श्रवण करा, तत्क्षणात परमात्मा हृदयात प्रगट होतो. एवढ्या भागवत शब्दातली ताकद आहे. आणखी हा भागवत ग्रंथ कसा आहे त्याचं पूर्ण पुन्हा वर्णन सुतांच्या मुखातलं. निगमकल्पतरो गलितं फलम शुकमुखात अमृतद्रव संयुतम पिबत भागवतम रसम आलयम मुहुरहो रसिका भुवि भावुकाः. निगमकल्पतरो, निगम नाम वेद निषेध रूपेण गमयेति इति निगमः. हे तत्व ज्ञान जीवाला निषेध रूपाने देवापर्यंत घेऊन जातं, अशा त्या ज्ञानाला वेद म्हणतात, तत्वज्ञानाला. निगममध्ये वेद आणि वेदरूपी कल्पतरुचं झाड आहे. बस, वेदरूपी कल्पतरू झाडाखाली अनेक महात्मे बसले. बरं, काही नाही, हे घ्या ते घ्या म्हणले, काहीच घ्यायला तयार नाहीत. बर, झाड म्हणाल तुम्हाला काय पाहिजे द्याल, तर काहीच नको, जे दिल्यानंतर आमचं कल्याण होईल ते आम्हाला द्या. कारण उत्तम पक्षी आहे असा आहे, देव जर तुमच्या पुढे प्रगट झाला झाला तर, जर तर संकेतार्थ का बोलता? <laughs> झाला चकारात्मक बोला ना तुम्ही. जर देव पुढे प्रगट झाला तर देवाला हे दे आणि ते दे म्हणून आहे, आपली खोपडी ते चालू नाही मग, कारण आपली बुद्धी मलिन आहे. देवाला म्हणावं, देवा जे दिल्यानंतर आमचं वास्तव कल्याण होईल ते दे. कल्याण आणि भिवंडी कशाला म्हणतात माहीत नाही. आम्ही कल्याण आणि भिवंडी हे जवळजवळ शहर आहेत. एका व्यक्तीला मी कल्याणात पाहिलं, पुन्हा भिवंडीला दिसला.
त्याला म्हणलं तू कल्याणामध्ये कल्याण वासी होता, तो तिथे राहणारा होता तो, आणि ते भिवंडीत कसा? तो म्हणला महाराज हे आमचं कल्याण तुमच्या पोथीतलं नाही, हे मुंबईचं कल्याण आहे. म्हणजे ते भिवंडीच आहे. मुंबई म्हणजे माया, मायानगरी, <laughs> आणि तिथलं हे कल्याण कल्याणीचं भिवंडीचं जवळच, म्हणजे भटकंते पुनरागम संप नाही. अर्थात हे काय आहे, जे दिल्यानंतर कल्याण होई, कल्याण आम्हाला कळत नाही, देवाला म्हणावं. आणि मग देवाने ते निगम कल्पतरून काय केलं, गलितम फलम, बस सारू फळ दिलं. आता हे फळ आहे हाताने तोडलं नाही, दगडाने पाडलं नाही, किंवा अपरिपक्व अवस्थेमध्ये काय फळ ज्या मोहर तोर लागतो त्याला मोहर म्हणतात, त्या मोहराच्या त्या फुलाच्या रूपाने काय नष्ट होतात, काय मोठी एवढी छोटी छोटी फळं होतात तेव्हा नष्ट होतात, एखादा फळ शेवटपर्यंत राहतं बरं का. अर्थ हे तोडलं नाही किंवा लहानपणात नष्ट झालं नाही, मग परिपक्व जर पाड लागला, पाड, आणि परिपक्व झाल्यानंतर आपोआप ते देठाला सोडलं. फळ जर पाडाला आलं तर देठाला आपोआप सोडतं. फळ पाडाला येणं देठ म्हणजे आसक्ती रूपे देठ आहे. हृदय परिपक्व झालं, आसक्ती रूपे देठ त्याचा बरोबर सुटला जातो, तुटला जातो. गलितम फलम हे परिपक्व फळ आपोआप गलित काय आहे, फळ पडलेलं आहे. आता पहा, हे वेदरूपी कल्पतरू फांदी आहे ना, झाड आहे ना, सर्वात उंच फांदी आहे नारायण परमात्मा, तिथे फळ लागलं. त्याच्या खालची फांदी आहे ब्रह्मदेवाची, त्याच्या खालची फांदी नारदाची, त्याच्या खालची फांदी व्यासाची, त्याच्या खालची फांदी शुकाचार्याची, पण सूत आणि परीक्षितेची. सर्वात उंच झाडाच्या शेंड्यावर जर फळ लागलं, ते फळ तुटलं तर वेगाने जर खाली पडलं तर फळ फुटतं, रस सांडून जातो बरं का. मग हे असं झालं नाही म्हणे. श्रीधर स्वामी टीकेमध्ये असं लिहितात, शाखा प्रशाखा न्याय. मग ते काय झालं, हे चतुश्लोकी भागवतरूपी फळ सर्वात उंच फांदी नारायण परमा तिथे लागलं आणि तिथून ते फळ खाली तुटले, त्याच्या खालची फांदी आहे ब्रह्मदेवाची, त्याच्या खालची फांदी नारदाची, त्याच्या शुकाचार्य. असं लटकत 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 अटकत अटकत फल खाली आलं. वेग कमी कमी होत गेला आणि आपोआप जीवन खाली टेकल्या गेलं, पडलं ना, टेकल्या गेलं, ठेवल्या गेलं आणि मग ते रस सांडला नाही. बरं, खाली फळ खाली आलं. आणि पुन्हा ह्या फळात वैशिष्ट्य असं आहे, ह्या फळाला पाखराने चोच मारली, कावळ्याने नाही, पोपटाने. शुक मुखात काय आहे, पोपट कोणत्याही फळात चोच मारत नाही बरं का. आपण लहानपणी जामवाडीमध्ये जायचं आणि पाखर खात्या फळ खायचं. लहानपणाचे पेरू आता एकच एवढा पेरू असतो, एवढा नाही पण एवढा नक्की असतो, किलोभराचा असतो. काय ते निघाला आता काही कमायचं. बोरही तसेच बरं का, पेरूही तसेच. आता मग कसं आहे तर जुनं काय कोणतं सांगावं. लहानपणचे पेरू एकाच, आता 12 महिने पेरू बरं का. ते बोरही 12 महिने. तुम्ही त्या टेंभुर्ण्या भागात गेले ना तुम्ही तिकडं, बस ते बोरं घेऊन ते पेरू घेऊन लोक उभेच पेरू टोल नाक्यावर.
अर्थात त्याला पोपट चोच मारायचा. मोठे आमराई असायच्या लहानपणी, 2-2 3-3 4-4 एकरमध्ये आंबे असायचे. आणि एक आंब्याचं झाड म्हणजे अख्खी भावकी आंबे खायची. 5-5 10-10 आंबे निघायचे. आता 5, 10, 50 आंबे निघतात का झाडाला. त्या आंब्यामध्ये ते पूर्वी जुन्या काळामध्ये ते आंबा उतरणारा विशिष्ट मनुष्य असायचा गावामध्ये. त्याच्या काही विशिष्ट साहित्य सामुग्री त्याच्याकडे असायची, त्याने विणलेले असायचे आंबाड्याने ते. बरं, आता म्हणजे खाली बसल्या बसल्या उभं राहून बसल्या बसल्या तोडायचे आंबे. खुर्चीवर जर बसला तर आंबा <laughs> असे आंब्याचे झाड जुन्या काळामध्ये. आणि त्या एवढं मोठ्या आंब्याचा आंबराई म्हणायचे त्याला. आणि त्यात एखादं गोड झाड असायचं आणि त्याच्यात एक पाड लागल्या बरोबर त्या पाडा लागल्या आंब्याला पोपट चोच मारायचे. देवाने कला दिली, गुण दिला त्याला. आमट्या फळाला पोपट चोच मारत नाही, तसं हे शुकरूपी पोपट आहे. चोच अर्था शुक मुखात, शुकाचार्याचं मुख लागलं. एरवी लौकिक व्यवहारामध्ये पोपटाने जर चोच मारली असेल तर ते गोडच असतं. डोळे डोळे पाकर खात्या म्हणता माणसं आनंदाने खातात ते. तसं अधिकारी महात्म्यांचं मुख यायला लागलंय. अधिकारी महात्म्याच्या मुखातून दिव्य हे अमृत वाणी प्रसूत होत आहे. महात्म्याच्या मुखातून सामान्य जरी वाक्य निघालं, बस तयाचे विश्व शब्द सुखे म्हणून ते वेद, बस बस ते वेद. मग शुक मुखात शुका महात्म्याचा अधिकारी महापुरुषा दिव्य मुख लागल्या शब्दाला. आणि म्हणून अमृत प्राय अमृत द्रव संहितम, अमृत आहे स्वर्ग अमृत पिणारे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात एका ब्रह्मदेवाच्या दिवसामध्ये 14 दिवसात आता ते राजा आहे अमृताच्या कितीतरी अमृत होती, भरपूर अमृत आहे, अमृत पितात पण मरतात. पण हे अमृत असं आहे, हे नामामृत, लीलामृत, काय भक्ती अमृत असं आहे, एकदा पान केलं पुन्हा बस, पुन्हा जन्माला येत नाही, पुन्हा मरण नाही, असं हे अमृत आहे. नम्रतम इति अमृतम, पुन्हा मरणच त्याला नाही, अमर स्वरूपाला प्राप्त होणार. हे कथामृत आहे. अमृतम आहे ओसंडून वाहत आहे. द्रवसंयुतम मग पिबत भागवतम प्या. आता भागवत प्यायचं का? जसं लोक चहा पितात, चहा पिऊ नये. तुम्हाला एवढा जोर देऊन का सांगता, मी पेलोच नाही कधी म्हणून सांगतो.
बरं का? चहा म्हणजे काय? आता काय बंडा तात्या, गुरुवारी बंडा तात्या आमचे वडील गेले तेव्हा गावी आले होते, 2 दिवस आले, तेव्हा कुठे लोक तिथे आले आणि ते चहा कोणीतरी आता एवढे मोठे आल्यामुळे वडिलांनी चहा घरातल्या माणसाने चहा ठेवला. ते तात्या जवळचा एक मनुष्य होता मोठा, तो म्हणा तात्या हे लोक तुमच्या पुढे चहा पितात आणि तुम्ही 2-2 तास सांगता चहा पिऊ नये, हे काय? तुमच्या पुढे बघा हे चहा पेलेत माणसं. मग तात्यांनी चहा पावडर मांसाहारी कसा आहे ते 20 मिनिटं सांगतो बरं गुरुजी. चहा पावडर शाकाहारी नाही, चहा पिऊ नये. आता हे श्री संत सद्गुरू मारुती महाराजांच्या समोर सांगतो आणि त्यांच्या अधिकारातून सांगतो. जेवढे जेवढे चहा पित असेल त्यांनी आता चहा सोडून द्या, तुम्हाला कधीच फळ प्राप्त झालं. आता एवढं जर सांगितलं तर किती ऐकतील? न ऐकणं त्याच्यात आमचा स्वयंसिद्ध अधिकार, आमच्या तपाचा विशिष्ट प्रभाव. काय होत, काय असतं आपलं तप कमी नाही, आपलाच प्रभाव कमी पडतो. पिबत भागवतम, चहा काय भागवत पेय पदार्थ नाही, मग त्या कसं म्हणतात पेय पदार्थ. सहाव्या महिन्यामध्ये भगवंताचं ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्रात जप केला आणि तो देवाच्या स्वरूपाला प्राप्त झाला. आपलं 50-60 वर्ष वय झालंय तरी आपलं का देवाचं नाही येत नाही. धिक दग्ध होऊन नामाविषयी अनुराग प्रेम प्रगट होऊन नामामध्ये रती निर्माण होऊन प्रेम निर्माण प्रीती निर्माण होऊन अखंड नामचिंतन करत राहणं याला म्हणतात पिबत भागवतम. अजामिळसारखा महापापी मुलाच्या निमित्ताने देवाचा मुखात आला उद्धार झाला. देवाला उद्देशून देवाचं नाव घेतलं, प्रेमाने आदराने घेतलं तर उद्धार का होणार नाही? मग श्रद्धा संपन्न अंतःकरण प्रवृत्त होणं याला म्हणतात पिबत भागवतम. एक एक भक्त चरित्र आपल्या जगण्यात, वागण्यात, बोलण्यात आणणं त्याला म्हणतात भागवत पिणं. बस भक्ताचा जीवनाप्रमाणे आपलं जीवन बनणं त्याला म्हणतात भागवत पिणं. पिबत भागवतम, भागवताचं पान करा, अर्थात भक्ताप्रमाणे आपलं जीवन बनलं. कसं आहे? रसम आलयम, रस वै सहा, रस म्हणजे आनंद, आलय म्हणजे घर, पुस्तकालय, औषधालय, दुःखालय अशाश्वतम.
जे पुस्तक पुस्तकाचं औषधाचं घर, हे घर दुःखालयम. ह्या घराचं नाव काय शरीराचं? 8व्या अध्याय ज्ञानेश्वर महाराज सांगतात दुःखालयम. इथं बोर्ड लिहिलेलं आपल्यासमोर दुःखालयम. जेवढे जेवढे तुम्हाला छोटे मोठे दुःख पाहिजे असेल, होलसेल दुकान म्हणजे हे दुःखाचं. मोठे दुःख इथं घ्या, छोटे दुःख इथं घ्या. दुःखालयम पुन्हा अशाश्वतम, अशाश्वत क्षणभंगुर. मग क्लेशतृची वाडी चढे सगळी, प्रत्येकाशी क्रुडे सांडले हे दैन्याचे दुबते, महाभयाते वाढविते. बस काय माऊलीनं वर्ण 10-15 वय लिहिल्यात मार्ग इतक्या गोड वयात पहा. दुःखाचं अनित्यत्व. ते काळनागाच्या तुले घातले लोण्याचे उंडे, मासी पाक पकडे तवहे सरे, उपायागी पडे भस्म होणे उडे, झाले श्वाना वरपडे तते विष्ठा, अचुके दोहीचा काजा तरी होई कृमीचा पुंजा, हा परिणाम कपित ध्वजा कशमुलगा विभत्स असा परिणाम असा विभत्स परिणाम आहे. आणि म्हणून दुःखालमय हे भागवत असं नाही. रसम आलयम, रस म्हणजे आनंद, प्रभूचा प्रेमाचा भक्तीचा दिव्य आनंदाचं घर म्हणजे भक्ती आहे. आनंदाचं घर म्हणजे प्रभूची आणि निष्काम भक्ती आहे. बस कितीही प्रारब्ध दुःखाच्या अगाध जीवनामध्ये होऊ द्या, अर्थ स्वरामध्ये करुण स्वरामध्ये प्रभूकडे टाहो फोडा, ते दुःख क्षणात नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. प्रभूच्या भक्तीमध्ये आहे.
म्हणून खरं आनंदाचं घर जगामध्ये, या भौतिक दुःखाच्या बाजारामध्ये खरं आनंदाचं नित्य घर आहे प्रभूची भक्ती आहे. आणि म्हणून रसम आलयम आलयम लयपर्यंतम पिबतम पिबंतम, जोपर्यंत बेहोश होत नाही, जोपर्यंत जीवनमुक्त होत नाही, प्रभू होत नाही, तोपर्यंत प्रभूचं नाम धाम चिंतन श्रवण मनन हे केलं पाहिजे. लयपर्यंतम प्रभू दर्शनपर्यंतम जीवनमुक्तीपर्यंतम भागवतम पिबत यूयम पिबत, तुम्ही सर्व प्या. अर्थात भागवतम याचं भागवत सर्व आनंदाचं घर, ह्याचं भागवत पान करा. एकदा नाही, हो हो मुहु मुहु पुन्हा पुन्हा, मुहु म्हणजे पुन्हा पुन्हा. रसिक आणि भावुक हा ऐहिक पदार्थ आणि पारलौकिक पदार्थ प्राप्त होय यासाठी लालायित झालेला जो व्यक्ती आहे, जो कष्ट करतो, साधना करतो, त्याला म्हणतात पुन्हा पुन्हा प्या. ऐहिक पदार्थ आणि पारलौकिक पदार्थ सुद्धा दिव्य रस आनंद देणार नाहीत. जो तिथे गेले ते सुद्धा तोही प्रवृत्तीच्या मापा शीग झाला. बस हा ब्रह्मभुवना पुनरावृत्ती अर्जुना. बस गुरु घुलेबा सांगायचे बुवा ब्रह्मदेव झाला म्हणजे काय झाला, तो सुद्धा जीवच आहे बुवा. त्याचा शब्द सांगू, त्याचा बारदाना थोडा मोठा. बारदाना माहिती ना, बारदाना मराठवाड्या शब्द आहे. एक म्हातारा बैल, एक गोर, एक आऊ, एक जू आहे ना, यटण, असं थोडं थोडं त्याच्याकडे, त्याला बारदाना. ह्याचा बारदाना म्हणजे जगाचा बारदाना ह्याच्याकडे. बरं, ह्याच्याकडे एवढा मोठा बारदाना. आता डोळ्याचे पार्टेज, आता बघा ते मोठमोठ्या गाड्या बनवतात ना, टाटा कंपनी, मारुती कंपनी, असं प्रत्येक पार्ट पण प्रत्येक त्याला काही त्याला ते कंपनी ते एकच बोल्टच, एकच बोल्ट बनवतात, एकच. तसे स्वतंत्र कारखाने, डोळ्याचं बोर्ड डोळे वेगळाच, कानाचं वेगळाच, बस. आता हे जे हृदय आहे, एक मुंगीचं हृदय वेगळं. आता किती कारखाना, मला वाटतं ह्याचा एखादा कारखाना जर मोडीत आला, ह्याचं विकायचं ठरवलं, घेणार सुद्धा मिळणार नाही, अंबानी सुद्धा नको म्हणेल, हे काय आपल्या झेपणार नाही म्हणेल. हे क्षणभंग रसिका भावुका हा, पुन्हा पुन्हा याचं पान करा. असा हा दिव्य ग्रंथ नैमिषारण्यामध्ये नैमिषे निमिषक्षेत्रे यक्षौन क्षेत्रं स्वर्गाय लोकाय सहस्त्रं सममासत. मध्ये नैमिष, जिथं निमिष बरं का, अनिमिष क्षेत्रे, अनिमिष निमिष म्हणजे पापणी, जिथं पापणी लवत नाही देवाला. असं देव आणि जीव कसं ओळखायचं, त्याची पापणी असं होत नाही, त्याला देव म्हणतात बरं का. तुम्हाला देव भेटला झालं तर पापणी बघा अगोदर. अहो भूत भेटण्यासाठी तू कुणाला अगोदर भूत स्वप्नात आले पाहिजे, तसं नाही, पण खरंच भूत सुद्धा काही कुणाला दिसत का? होय दत्त महाराज. बरं, देवाला पापणी उघड झाप होत नाही म्हणतात. मग तिथे देवत अनिमिष क्षेत्रे, देवात लोकात असते जिथे आहे, असं नैमिषारण्य उत्तर पंथामध्ये आहे. यज्ञ करतायत आणि यज्ञ करत असताना स्वर्गाय लोकाय, स्वर्ग लोकासाठी किंवा स्वर्गामध्ये असं गायन केलं जातं, असा देव आहे, त्या देवाच्या प्राप्तीसाठी सहस्त्रम सममासत, हजारो वर्ष यज्ञ करतायत. आणि यज्ञ करत असताना कंटाळा आला, सुतांचं आगमन झालं, बसण्यासाठी दिव्य आसन दिलेलं आहे आणि सूत आसनम सकृतम बसलेला आहेत, आदर सत्कार केला आहे. आणि आदरात पप्रच्छू हो, आदरात किंचित डर ज्यामध्ये असतो.
ज्याच्याविषयी आपल्या असतो मनात आदर असतो आणि आदरामध्ये महाराज म्हणतात, हे शौनक हो, शौनक जे म्हणतात स्वतःला, हे सूतजी महाराज सांगा, त्वया खलु पुराणानि सेतिहासानि चानघ आख्यातानि अप्यधीतानि धर्मशास्त्राणि.
हे सूतजी महाराज, आपण पुराणासह इतिहासाचा अध्ययन केला.
सूतजी महाराज म्हणतात, हे शौनक हो, माझ्या गुरुने.